बाजारातून बऱ्याचदा आपण प्रीमिक्स घरी घेऊन येतो, परंतु गुलाबजामुन करत असताना ते वळताना तुटतात किंवा मग तेलामध्ये फुटतात. तसेच जेव्हा आपण पाकामध्ये घालतो त्यावेळी त्याच्यावरचं जे आवरण असतं ते निघून जातं आणि आतमध्ये एकदम असं कडक असे गुलाबजामुन तयार होतात. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आणि मी सांगितलेल्या रेसिपीप्रमाणे तुम्ही जर का तुमचे प्रीमिक्सचे गुलाबजामुन तयार केले तर तुमचेसुद्धा गुलाबजामुन मस्त गोल गरगरीत आणि आतपर्यंत छान असे स्पॉन्जी झालेले आणि त्याचसोबत रवा टेक्स्चरचे असे तुमचे गुलाबजामुन तयार होतील. त्यातीलच मी एक गुलाबजामुन आणि कालाजामुन तुम्हाला कापून दाखवते. तर आपण या व्हिडिओमध्ये कालाजामुन पण कसा बनवायचा हे सुद्धा पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये गुलाबजामुन आणि कालाजामुन कसा बनवायचा हे कळणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की किती मस्त रवा टेक्स्चर आहे आणि आतपर्यंत दोन्ही गुलाबजामुन छान असे भिजले गेलेले आहेत, म्हणजे यात यामध्ये छान असा पाक मुरलेला गेलेला आहे आणि दोघांचं टेक्स्चरसुद्धा अप्रतिम आलेलं आहे. तर आता इथे मंडळी आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गिट्सचे गुलाबजामुनचं प्रीमिक्स घेतलेलं आहे. आता इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही ब्रँडचं पीठ घेऊ शकता. इथे प्रत्येक पॅकेटच्या पाठीमागे की कसे गुलाबजामुन तयार करायचं हे लिहून दिलेलं असतं. तुम्हाला जर का वाटत असेल तर तुम्ही हे वाचून घेऊ शकता, परंतु काही गोष्टी आपण आपल्या पद्धतीने करायच्या आहेत की ज्यामुळे आपले गुलाबजामुन छान होतील. तर हे जे पीठ आहे ते आपण एका भांड्यामध्ये सर्व काढून घ्यायचं आहे आणि हे पीठ काढून घेतल्यानंतर यामध्ये ज्या गुठळ्या असतील त्या सर्व फोडून घ्यायच्या आहेत. तर मी अशा चमच्याच्या मदतीने सर्व गुठळ्या काढून घेते. पीठ एकसारखं करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पीठ पूर्णपणे मोकळं झालेलं आहे. आता यामध्ये आपण दूध घालायचं आहे. तर मी इथे थंड दूध घेतलेलं आहे, म्हणजे रूम टेम्परेचरवरचं, अगदी फ्रीजमधलं वापरायचं नाही किंवा गरम वापरायचं नाही, रूम टेम्परेचरवरचं दूध वापरायचं आहे. तर दूध घालत असताना सुद्धा थोडं थोडं करून दूध घालायचं आहे, एकाच वेळेला सर्व दूध वापरायचं नाही. तर इथे अंदाजे आपण दोनशे एम एल दूध वापरलेलं आहे. कधी कधी कमी जास्त लागू शकतं, पिठावरती डिपेंड आहे की दूध किती लागेल. तर इथे तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे करते. जरी मी एका वेळेला इथे किती दूध वापरायचं हे सांगितलं नसेल तरी मी इथे कितपत पीठ भिजवलं पाहिजे हे मी तुम्हाला नक्की सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित लक्ष देऊन पहा. तर इथे गरज भासेल तसं आपण थोडं थोडं करूनच दूध वापरायचं आहे. तर मंडळी तुम्ही इथे बघू शकता की जे मी दूध घेतलं होतं त्यातील दूध उरलेलं आहे, पण इथे आपलं पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीठ भिजवत असताना पूर्ण यातील गाठी रिकाम्या व्हायला हव्या आहेत आणि पीठ एकसारखं भिजलं गेलं पाहिजे. आता हे पीठ भिजवून झाल्यानंतर आपण दहा मिनिट झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि नंतर बाकी उरलेली प्रोसेस करायची आहे. आता पीठ भिजेपर्यंत आपण पाक तयार करून घेतोय. त्यासाठी मी इथे पसरट भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये मी दीड किलो साखर घातलेली आहे.
तर साखरेचं प्रमाण तुम्ही अगदीच शंभर ग्रॅमनी वगैरे कमी करू शकता, परंतु दीड किलो ही साखर लागतेच. आता यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे. एवढं पाणी घालायचं आहे की साखर पूर्णपणे बुडली जाईल. आता या ठिकाणी जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर पाक तयार करायला भरपूर वेळ जातो आणि पाकाचं टेक्स्चरसुद्धा बिघडतं. तर इथे साखर बुडेल एवढंच पाणी घातलेलं आहे आणि आपण पातेलं गॅसवरती ठेवलेलं आहे. तर सुरुवातीला पूर्ण साखर आपण पाण्यामध्ये विरघळून घेणार आहोत. तर मंडळी इथे तुम्ही बघू शकता की साखर पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळलेली आहे. तर मंडळी इथून पुढे फक्त सात ते आठ मिनिट लागणार आहेत पाक तयार होण्यासाठी. तर इथे तुम्ही बघू शकता की एक मोठी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण दोन चमचा दूध घालून घेणार आहे की ज्यामुळे साखरेत जी मळी उरलेली असते ती बाजूला येते आणि आपल्याला शुभ्र असा पाक तयार होतो. तर इथे मी दोन चमचा दूध घातलेला आहे आणि यानंतर गॅस हा मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि दोन दोन मिनिटाच्या अंतराने एकदा पाक हलवून घ्यायचा, ज्यामुळे खाली चिकटला जाणार नाही. तर मंडळी इथे तुम्ही बघू शकता की उकळी येऊन एक पाच मिनिट झालेले आहेत आणि आपण दूध घातलं होतं त्याप्रमाणे इथे अशी मळी बाजूला येऊन थांबलेली आहे. तर ती आता आपण चमच्याने काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता की मळी काढल्यानंतर आपला पाक मस्त असा शुभ्र दिसतोय, एकदम स्वच्छ दिसतोय. तर आता इथे आपल्याला एक तारी किंवा दोन तारी पाक तयार करायचा नाही, तर फक्त हाताला चिकट लागेल, म्हणजे आपला तेल कसं चिकट असतं त्याप्रमाणे जर का पाक चिकट झाला असेल तर आपला पाक गुलाबजामुनसाठी एकदम परफेक्ट तयार झालेला आहे असं समजायचं आहे. तर इथे आपला पाक तयार झाला आहे. आता आपण गुलाबजामुन वळून घेऊया. तर इथे दहा मिनिट पूर्णपणे झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की पीठ आपण जे भिजवलं होतं ते एकदम कोरडं झालेलं आहे आणि हाताला असं चिकटत नाही. तुम्ही बघू शकता की मस्त भिजलेलं आहे, त्यामुळे पिठाला जास्त मळायची गरज लागत नाही. आपण याला व्यवस्थित गोळा करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता की मी एकदम हलक्या हाताने गोळा करून घेते आहे आणि तुम्ही इथे बघू शकता की याच पिठातील मी एक छोटासा गोळा घेतलेला आहे आणि तो मी अगदी हलक्या हाताने प्रेस करते आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की मस्त गोलाकार असा गुलाबजामुन तयार झालेला आहे. याला कुठेही क्रॅक गेलेला नाही, एकदम मस्त असा गुळगुळीत असा आपला गुलाबजामुन तयार झालेला आहे. तर याच प्रकारे आपण सर्व गुलाबजामुन तयार करून घेणार आहोत. इथे मी दुसरा सुद्धा वळून दाखवते की हा सुद्धा गुलाबजामुन मस्त असा क्रॅक न जाता छान असा गोलाकार वळून तयार झालेला आहे. तर मंडळी या ठिकाणी आपण काला जामुनसुद्धा बनवतोय, त्यासाठी आपल्याला स्टफिंग बनवायचं आहे. आपण आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकतो. यामध्ये मी फक्त काजू आणि बदाम घेतलेले आहेत, ते छोटे छोटे असे कुटून घेतलेले आहेत आणि यामध्ये आपण गुलाबजामुन प्रीमिक्स घातलेला आहे, त्याचसोबत आपण खाण्याचा रंग घातलेला आहे. त्या रंग आपण आवडीनुसार कोणताही घेऊ शकतो. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे तुम्ही बघू शकता की याचा असा गोळा तयार केलेला आहे. आता आपण गुलाबजामुनचा प्रीमिक्स घ्यायचा आहे, ते छान हातावरती मळायचं आहे. यानंतर याला आपण छोटासा असा वाटीसारखा आकार द्यायचा आहे. इथे बघू शकता की मी कशा प्रकारे करते आहे. आणि त्यानंतर जे आपण स्टफिंग तयार केलेलं आहे ते या प्रीमिक्समध्ये घालायचं आहे आणि यानंतर व्यवस्थित याच्या सर्व कडा छान अशा बंद करून घ्यायचा आहे आणि एकसारखा याचा गुलाबजामुनचा आपल्याला आकार द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे करते. आता यानंतर आपण नेहमीप्रमाणे गुलाबजामुन कसं तयार करतो त्या प्रकारेच आपण कालाजामुनसुद्धा तयार करायचा आहे. तर मंडळी, इथे तुम्ही बघू शकता की इथे आपला छान असा कालाजामुन पण तयार झालेला आहे. आता हे सर्व आपण तळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता तेल आपल्याला मीडियम गरम करायचं आहे आणि यानंतर आपण गुलाबजामुन सोडायचे आहेत. जर का गुलाबजामुन कमी तेल तापला असेल तर तेलकट होतात आणि तुटून जातात आणि जास्त तापलेला असेल तर ते आतून फुलत नाहीत आणि आतून कच्चेच राहतात आणि नंतर जेव्हा गुलाबजामुन मुरले जातात त्यावेळेला एकदम कडक होतात. आणि आता इथे तेलामध्ये गुलाबजामुन सोडल्यानंतर लगेच हलवायला जायचं नाही. अगदी तीस सेकंद ते तेलामध्ये तसेच राहू द्यायचे आणि नंतर हळूहळू ते एक एक करून पलटवायचे आहेत. अगदी अलगद हलक्या हाताने आपण गुलाबजामुन असे पलटवून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे फक्त मधूनच असा हलकासा चमचा फिरवते आहे. त्यामुळे काय होतं की गुलाबजामुन छान असे आतपर्यंत फुलतात आणि कच्चे राहत नाहीत. तर अशा प्रकारेच आपण साधारण एक मिनिट आपण गुलाबजामुन तळून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण मीडियम टू हाय फ्लेमच्या मध्ये गॅस ठेवून आपण छान ब्राऊन रंग येईपर्यंत गुलाबजामुन तळून घेणार आहोत. आता इथे तुम्ही बघू शकता की आपले मस्त गुलाबजामुन तळून तयार झालेले आहेत आणि अगदी छान असा रंग तयार झालेला आहे. आता हे तळून झालेले गुलाबजामुन आपण बाहेर काढून घेऊया. तर मंडळी, या ठिकाणी आपण पहिली बॅच तळून तयार केलेली आहे. आता दुसरी बॅच जेव्हा आपण तळायला घालतो तेव्हा तेलाचं टेम्परेचर हे खूप तापलेलं असतं, ते आपण मीडियम करायचं आहे आणि नंतरच दुसरे गुलाबजामुन घालायचे आहेत. त्यासाठी तुम्ही थोडासा गॅस बंद करून ठेवू शकता आणि मगच दुसरे गुलाबजामुन घालायचे आहेत, नाहीतर गुलाबजामुन डायरेक्ट फुटून जातात, म्हणजे तेलामध्ये फुटतात आणि आतून कच्चे राहतात, तसंच वरून करपूनसुद्धा जातात. त्यामुळे थोडंसं तेल थंड करायचं आणि त्यानंतर आपण दुसरे गुलाबजामुनची बॅच घालायची आहे आणि तीसुद्धा छान ब्राऊन रंगावरती भाजून घ्यायची आहे आणि ते सुद्धा गुलाबजामुन आपण व्यवस्थित बाहेर काढायचे आहेत. तर मंडळी, या ठिकाणी आपण कालाजामुन तळतोय. तर कालाजामुन तळताना सुद्धा सेम प्रोसेस हीच करायची आहे, फक्त याचा रंग थोडासा डार्क ठेवायचा आहे, थोडंसं काळपटपणा येऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर आपण हे गुलाबजामुन बाहेर काढून घेणार आहोत.
आणि इथे तुम्ही बघू शकता की नेहमीपेक्षा थोडासा जास्त डार्क रंग आणलेला आहे. तर इथे काला जामून आणि गुलाबजामुन आपलं छान तळून तयार झालेला आहे. आणि यानंतर गुलाबजामुन जे त तळून तयार केलेले आहे ते कोमट झाल्यानंतर आणि तसेच पाकसुद्धा कोमट झाल्यानंतर आपण हे एकत्र मिक्स करून घेणार आहे. आणि यानंतर आपण दोन ते तीन तास छान असं भिजत ठेवणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की आपले मस्त काले जामून आणि गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तर मंडळी या ठिकाणी मस्त अशी रसरशीत आतपर्यंत मऊसूत आणि पाक मुरणारी गुलाबजामुन आणि कालाजामुनची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास तुम्ही ट्राय करून नक्की पहा आणि अशाच छान छान रेसिपींसाठी आपल्या होम कुक्स या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.